राम राम मंडळी. मंडळी, आपलं तोंड येण्याचं कारण आहे ना प्रमुख आपलं पोट आहे. निसर्गाने भरपूर भाज्या दिलेल्या आहेत, भरपूर औषध दिलेलं आहे, पण आपण त्याचा उपयोग फार प्रमाणात करत नाही. जेव्हा आपलं तोंड येतं ना आपण तेव्हा दवाखान्यात जातो आणि आपल्याला त्रास तेवढाच होतो, पैसे पण जातात. पण पूर्वी तसं नव्हतं. आता मी जेव्हा लहान होतो ना, माझं तोंड यायचं ना एखाद्या दिवशी, तर आमची आई म्हणायची, दादा तुझं तोंड आलं ना तोंडले आण. मग मी शेतामध्ये जायचो, तोंडले घेऊन यायचो आणि कच्चीच तोंडले खायचो. मंडळी हे बघा हे. आणि मंडळी जास्त प्रमाणामध्ये जर आपलं तोंड येत असेल ना, त्याचं कारण फक्त एकच आहे, जेव्हा आपलं पोट साफ नाही होत तेव्हा प्रामुख्याने जास्त तोंड येत असतं. हो ना भाग्यश्री?
हो.
तर मंडळी आपण निसर्गाने दिलेली एकदम आयुर्वेदिक भाजी बघणार आहोत आज. ही जर भाजी तुम्ही खाल्ली ना, तुमचं तोंड हे कधीच येणार नाही.
तोंडले आणलेले इथं, भरपूर तोंडले इथं, ते स्वच्छ धुवून घ्यायचे इथं.
मंडळी तुम्ही जर याची भाजी खाल्ली ना, आपलं कधीच तोंड येणार नाही बरं का. हो ना भाग्यश्री?
हो, हे वेलावर असते तर एक रानभाजी म्हणूनच ओळखली जाते ही.
तोंडले नाव आहे याचं.
हो,
हे तुम्ही कच्चे खाऊ शकता, भाजी जर बनवून खाल्ली ना तर अतिउत्तम बरं का.
मस्त अशा चार फोडी करून घ्यायच्या आहेत. लाल झालेले घ्यायचे नाहीत तोंडले, चवीला चांगले लागत नाहीत ते.
जे पिकलेलं फळ असतं ना भाग्यश्री, ते खाण्यासाठी खूप छान लागतं बरं का.
खाण्यासाठी लागतं पण भाजीला चवदार नाही लागत.
हो हो. मंडळी ह्या तोंडल्याचं आहे ना आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारत देशामध्ये खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे बरं का.
आता याची शेती पण करायला लागले.
हो, भरपूर ठिकाणी शेती होती ना.
हो, आपल्या इकडं उगत आहे बांधावरच, आपल्याला सहज मिळून जातं. पण शहरामध्ये भरपूर असे विकणारे असते तर बसलेले बाजारामध्ये.
मंडळी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये आहे ना आम्ही तोंडल्याचं वेल दाखवू बरं का. मी शेतात गेलतो, ऊसाच्या शेतीमध्ये हा होता वेल, ऊसावर आलेला.
हे कुठं पण वेलासारखं कुठं पण येते तर.
हो, आणि पावसाळ्यामध्ये तर भरपूर जंगलात रस्त्याच्या कडेला भरपूर भाग्यश्रीची वेल उगतात बरं का.
हो
भाग्यश्री सगळे तोंडले असे कापून घ्यायचे.
हो, असेच चिरून घ्यायचे सगळे.
आपण पहिलेच धुवून घेतलेले आहेत ना,
हो, आता धुवून नाही घ्यायचे,
कापल्याच्या नंतर नाही धुवायचे.
नाही,
खाण्यासाठी खूप गोड लागते आहे ना, आपण नेहमी खातो.
काकडीसारखेच लागतात खायला, थोडीशी चव वेगळी लागती.
मंडळी जेव्हा आपलं पोट खराब होतं ना तेव्हाच आपलं तोंड येत असतं बरं का प्रामुख्याने. मंडळी ह्या तोंडल्यामध्ये ना फॉस्फरस असतं. जेव्हा ही भाजी आपल्या पोटात जाते ना तेव्हा आपल्या पोटातील सर्व घाण बाहेर येते.
आपले आता तोंडले सगळे चिरून झाले तर, पण एक कांदा पण चिरून घेऊ.
कांदा चिरून घ्यायचा ना भाग्यश्री?
हो.
आणि आपल्याला आज भाजीला फक्त कांदा टाकायचा आहे.
हो, टोमॅटो पण चालतो, पण आज आपण टोमॅटो नाही टाकणार. टोमॅटोने पण छान चव लागते.
आपल्याला कशी भाजी बनवायची आज?
सुकीच बनवायची.
सुकी.
चूल चांगली पेटली, आपण कढई ठेवून घेऊ. कढईत थोडंसं तेल टाकून घेऊ. आता आपले तोंडले परतून घ्यायचे इथं.
मस्त तोंडले परतून घ्यायचे याच्यामध्ये. आता तेलामध्ये परतून घ्यायचे इथं. मस्त असे याला डाग पडूस तर परतून घ्यायचे. असे परतून जरी खाल्ले ना तरी पण चवदार लागतात खायला. चांगले परतलेत, आता काढून घेऊ. तर मस्त परतले तर आपण परत कढई चुलीवर ठेवून घेतली. आता भाजीसाठी तेल टाकून घेऊ. मोहरी मोहरी चांगली तडतडून घ्यायची. आता एक कांदा टाकून घेऊ. कांदा पण खमंग परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला परतलाय, थोडीशी हळद टाकली, धना पावडर आणि लाल मिरची पावडर. हिरवी मिरची टाकली तरी चालतं, छान लागते चवीला. चवीनुसार तिखट टाकून घ्यायचंय. जास्त काही मसाले वापरलेले नाही तर.
भाग्यश्री, ही भाजी खूप सोपी आहे ना?
हो, खूप सोपी आहे भाजी बनवायला.
आणि या भाजी बनवण्याच्या पद्धती पण वेगळ्या वेगळ्या आहेत. कोणी टमाटर टाकतं.
हो, आता हे तोंडले परतून घेतलेले टाकून घेऊ याच्यात.
आम्ही तर मंडळी आहे ना, मंडळी आम्ही ही भाजी आहे ना नुसती तेला मिठात खातो बरं का.
आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ.
आता पावसाळा चालू आहे, सर्वच ठिकाणी तोंडले असतात. आणि मंडळी हे तोंडले आहे ना जंगलामध्ये फार असतात बरं का, डोंगराळ भागात भरपूर प्रमाणात उगतात हे तोंडले पावसाळ्यामध्ये. आता आमच्या शेतात पण आहे, पण हो थोडासा टाईम आहे.
त्याला अजून आले नाही तर फुलं आलेत भरपूर. आपण याच्यावर आता 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊ. आपण जाळ माग ओढून घेऊ, आरावरच मस्त शिजून घेऊ. 5 मिनिटं झाले तर ताट काढून घेऊ आपण. मस्त खमंग भाजी आपली शिजलेली आहे आता.
किती कलर आलाय ना.
हो, आणि मिठाच्या पाण्यामध्ये शिजून जाते ती, पाणी सुटतं त्याला.
अगदी 5 मिनिटं लागतात भाजी बनवायला ना.
एक चमच्याभर शेंगदाण्याचा कूट टाकलाय आता.
थोडाच टाकलाय ना आज.
हो, तुम्ही जास्त पण घालू शकता, छान लागते चव शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा. मस्त अशी आपली चवदार भाजी तयार झालेली आहे.
आणि मंडळी एकदम सोप्यात सोपी भाजी बनवून दाखवली बरं का आम्ही तुम्हाला.
भाजी मस्त शिजली आपली. तर कढई खाली घेऊ उतरून चुलीच्या. तुम्ही आपल्या भाजीची चव घेऊन पहा आता.
किती खमंग वास आलाय ना भाजीचा.
हो, खमंग वास आलाय.
भाग्यश्री पण भाजीचा खमंगच वास आला बरं का.
हो.
बाजरीची भाकर आहे आज.
हो, बाजरीची भाकर आहे.
मंडळी आठवणीने जेवायला बरं का. भाग्यश्रीने खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आज भाजी केलेली आहे, तरीही भाजीचा खूप खमंग वास आलेला आहे. आता मी चव बघतो भाजीची कशी झाली बरं का भाग्यश्री.
हो, पहा ना.
कारण की मंडळी आता पाऊस पडलेला आहे ना, सर्व दूर तोंडले उगलेले आहेत आणि मी तुम्हाला तोंडल्याचं झाड हे नक्की दाखवणार. इतक्या दाट प्रमाणामध्ये तोंडले उगलेले आहेत ना, पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की तोंडले दाखवणार आम्ही.
आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली, अजिबात जास्त मसाले नाही वापरले आणि एकदम अगदी सोप्या पद्धतीने पटकन सहज कोणाला पण बनविता येईल अशी.
नैसर्गिक तोंडले आपल्याला पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतात.
आपोआप वेल उगलेले असतात त्याची. तुम्हाला आजच्या तोंडल्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहता हे पण नक्की कमेंट करून कळवा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये आयुर्वेदिक. तोपर्यंत धन्यवाद.